नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या लहानपणी ही अद्भुत कथा वाचली आणि ऐकली आहे आणि आता आपल्या लहान मुलांना ही कथा वाचून दाखवण्याची वेळ आली आहे. ही कथा एका लोभी माणसाची आहे. त्याने स्वतःच्या मुलीला सोन्यात बदलले आणि नंतर तिच्यासाठी शोक व्यक्त करत बसला. चला मग आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे सोन्याचा शाप, राजा हरिश्चंद्राची गोष्ट. एकेकाळी हरिश्चंद्र नावाचा राजा होता. तो सत्कर्म करीत असे. पण एके दिवशी त्याने अशी इच्छा केली की तो ज्या गोष्टींना स्पर्श करेल त्या सोन्याच्या होतील. त्याने देवाकडे वर मागितला आणि देवाने तो त्याला दिला. आपल्याला वर मिळाल्यामुळे हरिश्चंद्र राजा खूप आनंदित झाला. हरिश्चंद्र राजाने सर्व प्रकारच्या वस्तूंना स्पर्श करण्यास सुरुवात केली आणि प्रत्येक वस्तू शुद्ध सोन्याची झाली. मी शक्तिशाली आहे, मी सर्व गोष्टी सोन्याच्या करू शकतो, तो आनंदाने म्हणाला. पण लवकरच राजाला खूप भूक लागली आणि त्याने अन्नाचा घास उचलला. तो घास लगेचच सोन्याचा झाला. तो घास सोन्याचा झाल्यामुळे तो खाऊ शकला नाही. तो चिंतेत पडला. मी आता काय करू, मला खूप भूक लागली आहे, तो म्हणाला. त्याची निराशा पाहून हरिश्चंद्राच्या मुलीने त्याचे सांत्वन करण्यासाठी त्याला स्पर्श केला आणि ती सुद्धा सोन्याची झाली. तो राजा खूप रडला आणि त्याने देवाकडे प्रार्थना केली आणि त्याने त्याची लोभी इच्छा सोडून दिली. तो त्याच्या लाडक्या मुलीसह सोन्यात रूपांतर झालेल्या सर्व गोष्टी आता सामान्य झाल्या होत्या. तो म्हणाला, मी आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीसाठी लोभ करणार नाही, मी लोभी होणार नाही. आणि तो त्याच्या मुलीसह आनंदाने राहू लागला. मित्रांनो, लोभ नेहमी आपल्याला विनाशाकडे नेतो. लोभ हा एक शाप आहे जो आपल्याला योग्य नसलेल्या गोष्टी करण्यास प्रवृत्त करतो. लोभ आपल्याला स्वार्थी आणि चिंताग्रस्त करतो, इतरांचा मत्सर करण्यास भाग पाडतो. तुमचं याविषयी काय मत आहे? तुमचं मत नक्की कळवा आणि आजची कथा कशी वाटली कमेंट्समध्ये तेही कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या एका नवीन कथेसह.